धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पांझरा कान साखर कारखाना लवकरच सुरू होणार आहे. मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत कारखान्याचा नूतनीकरण शुभारंभ संपन्न झाला. हा कारखाना सुरू करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जात होती. अखेर आता हे स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या साखर कारखान्यामुळे साक्री या नावाला पुन्हा खऱ्या अर्थानं गतवैभव प्राप्त होणार आहे. कारखाना सुरू होण्याचं काम अत्यंत वेगात आणि शेवटच्या टप्प्यात आहे. या पार्श्वभूमीवर आमचे Mee Maharashtra चॅनलचे साक्री तालुका प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी कारखाना सुरू होण्याशी संबंधित असलेल्या व्यक्तींशी संवाद साधून या विषयाचा आढावा घेतला आहे. त्याचा हा विशेष रिपोर्ट. जे नेते पुढारी असतील किंवा जनता असेल यांचं म्हणणं जाणून घेतलं आहे. हा कारखाना विदर्भातील उद्योजक बबनराव सोपानराव गायकवाड यांनी विकत घेतला आहे. त्यांच्याशीही संवाद साधण्यात आला. मजुरांचं जे देणं आहे किंवा त्यांना बेघर करण्याचं जे राजकारण सुरू आहे याचाही वेध घेतला असून शिवसेना शिंदे गटाचे नेते डॉक्टर तुळशीराम गावित यांना विचारणा केली. त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की असा कोणताही GR निघालेला नाही, फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं काम करण्यात येतं आहे. मात्र कारखाना सुरळीत सुरू होईल आणि सुरू होणारच असा ठामपणे गावित यांनी विश्वास व्यक्त केला. गेल्या 25 वर्षांपासून हा साखर कारखाना ठप्प होता. तो आज साक्री तालुक्यातील कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळा गावित यांनी सुरू केला आणि भव्य दिव्य असं त्याचं उद्घाटन देखील केलं आहे. स्वतः कारखान्याचे मालक बबनराव गायकवाड यांनी त्याची पूजा देखील केली. लोकनेते सरपंच अजय सोनवणे, विशाल देसले, धनंजय अहिरराव, माजी सरपंच, माजी सभापती यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सर्वांचं एकच म्हणणं होतं की हा साखर कारखाना 25 वर्षांपासून प्रलंबित होता. त्याला आमदार सौ मंजुळा गावित यांनी चालना दिली. त्यांच्याच प्रयत्नातून कारखाना सुरू होत आहे. यात आता कुणी ढवळाढवळ करू नये आणि गालबोट लावू नये. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मंजुळाताईंना भेटून चर्चा करा, असंच सर्वांचं म्हणणं होतं. मी महाराष्ट्र बातम्यांसाठी संजय सूर्यवंशी, साक्री.
मंडळी, साक्री तालुक्याचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न पांझरा कान साखर कारखाना आणि या विषयावर बरीचशी लोकांची बाईट घेतली.
वस्तीच्या लोकांची बाईट घेतली, आपल्या साक्री तालुक्यातील लोकनियुक्त सरपंच अजयदादा यांची बाईट घेतली, परत जे राजकारणी पुढारी असतील त्यांची देखील बाईट घेतली. पण जो कारखाना ज्यांनी ज्याचा वसा उचलला आहे ते आपल्यासोबत आहेत गायकवाडजी. सरजी, काय सांगाल, आपण कारखाना घेतला, भाडेतत्वावर घेतला की ताबा घेतला?
नाही, कारखाना विकत घेतलेला आहे आणि आज आपण इथं उदक शांती केलेली आहे. तो शेतकऱ्यांचा गेले 30 वर्षापासून हा कारखाना बंद होता. अनेक लोकांनी प्रयत्न केले चालू करण्याचा, पण त्याच्यामध्ये आमचं भाग्य की आम्हाला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये काही शेतकऱ्यांनी सांगितलं की हा कारखाना तुम्ही पांझरा कान घ्या आणि त्या ज्या सामोड्याच्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये काही शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांचे आशीर्वाद आणि विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद, त्या आशीर्वादामध्ये आम्हाला हा कारखाना मिळाला. त्याच्यामध्ये आजूदादाने, डॉक्टरांनी, आमदार ताईंनी व पांझराकान बचाव समितीने आम्हाला खूप चांगली मदत केली, तसेच ग्रामस्थांनी खूप चांगली मदत केली. त्यातून आपण हा कारखाना आता घेतलेला आहे आणि पुढच्या वर्षी ह्या कारखान्यातून नक्कीच तुम्हाला साखर बाहेर आलेली दिसेल. पण त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांचे आम्हाला सहकार्य लागेल.
सर, जे आपल्यावर आरोप केला जातो की जे जुने मजूर आहेत त्यांचे देय आपण अजून अद्याप काहीच नाही,
जे जुने मजूर आहेत त्या जुन्या मजुरांबाबतचा निर्णय पांझराकान बचाव समितीच्या सदस्यांबरोबर आमची बैठक होऊन अध्यक्ष, सेक्रेटरी, त्यावेळेस सुभाषदादा काकुस्ते होते.
ते
त्यावेळेस ज्यावेळेस आमचं ठरलं त्यावेळेला सुभाषदादा काकुस्ते होते, अशोकदादा भामरे होते, नरेंद्र तोरवणे होते, आजूदादा होता, हे आमचे संचालक कुंदन बापू चव्हाण होते, आमचे उपाध्यक्ष नानासाहेब आंबेकर होते आणि डॉक्टर तुळशीराम गावित जे पांझराकान बचाव समितीचे अध्यक्ष आहेत ते, आणि ह्या भागातल्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावितही होत्या. या सर्वांच्या समक्ष आमची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये जे काय आमचं ठरलेलं आहे ते आता थोड्या दिवसात कागदोपत्री येईल. त्यामुळं कामगारांच्या काही काही कामगारांच्या बद्दलची जी काय कोणी अफवा पसरवत असेल तर ती त्यांनी कोणी पसरू नये.
काही जे स्थानिक सरजी,
कामगारांना नक्की न्याय दिला जाईल.
त्याच्यात एक अफवा अशी देखील आहे, धनंजय अहिराव यांनी जी पत्रकार परिषद घेतली, आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमाने दाखवली, त्यांचा आक्षेप असा आहे की जे स्थानिक रहिवासी आहेत यांना हटवण्याचा प्रयत्न केला,
कुठं चाललंय?
तर ते तुम्ही सांगा,
नाही, तुम्ही कुठं पाहिलं मला सांगा ना.
आम्ही तर नाही पाहिलं, त्यांचा आक्षेप आहे.
तुम्ही बाहेर जा, मी सांगतो ना तुम्हाला, तुम्ही आता इथं आला ना कारखान्यात, तुम्ही आत्ता आहे ना, मग तुम्हाला इथं कुठं हटवण्याचा प्रयत्न दिसतोय? कोणाच्या घराला JCB लावलं? काहीच नाही ना. काही बोलण्यात काय अर्थ आहे?
मग त्यांनी आक्षेप घेतला.
काही बोलू नका. माझं काय म्हणणं आहे, त्यांच्या आक्षेपाला काय अर्थ आहे? अर्थ काय? तुम्ही दाखवा, तिथं फोटो काढा, व्हिडिओ काढा, त्या ग्रामस्थांचे तुम्ही जे राहतात त्यांचे बाईट्स घ्या. ते जर म्हणले आमचं घर हटवायचा प्रयत्न झाला तर मग तुम्ही बोलू शकता.
आपले घाटणे गावातील रहिवासी माजी सभापती आणि माजी सरपंच हे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, कारखाना सुरू होतोय, आनंदाची गोष्ट आहे, पण आरोप प्रत्यारोप होतो,
पवन मोरेचं मागचं उकरून काही उपयोग नाही आहे. पवन मोरे फक्त झाडं तोडायला, भंगार गोळा करायला हे चांगले सुस्थितीत गाडी बैल इथं ठेवलेले होते.
तुमचं म्हणणं आहे? बैलगाड्या होत्या.
जेसीबीने मोडतोड करून एका साईडला टाकले. जे नाल्यात झाडं होते काही नडत नव्हते ते झाडंसुद्धा त्याने तोडून सगळं झाडं वृक्षतोड चालू केली होती इकडे. आणि त्याचा फक्त एकच घाट होता,
बेसिक प्रशासकीय मूलभूत प्रश्न मांडा, ते मागचं काही कामाचं नाही.
त्याचा फक्त एकच घाट होता, भंगार खोलून मशिनरी सगळी घेऊन जायची, जेणेकरून कारखाना दुसरा कोणी आणि त्याला बँकेचं आणि द्वारकाधीश कारखान्याचा अभय होतं, म्हणून तो एक करत होता. हा कारखाना चालू व्हायला नको असं ज्यांची इच्छा होती त्यांच्यासाठी तो काम करत होता.
आता तुम्ही एक शेतकरी आहात, एक नियमानुसार आता यांनी तो कारखाना घेतला आपल्या हातात, पण शेतकऱ्यांना ना बियाणं ना बेणं ना ॲडव्हान्स कसं?
देतील ना ते ॲडव्हान्स. आता त्यांना रुटीन तर लागू द्या, सुरू केल्यानंतर
आजच्या शेतकरी मेळाव्यात नेमकं काय आव्हान आहे?
आज बेणं देणार आहेत ते, आणि रुटीनमध्ये आल्यानंतर खतं पण देतील ते, इतर कारखाने देतात त्याप्रमाणे खतं तर शेतकऱ्यांना पैसे पेड करावे लागतात, पण ते ऊस गेल्यानंतर पेड करावं लागतं. करतील, देतील ते पण. बेणं तर बियाणं एकरी 2 टन देणार आहेत,
देणं चालू आहे.
या कारखान्याचा पवन मोरे होणार नाही हो असं तुम्हाला वाटतं?
नाही होणार.
काय सांगाल?
100% नाही होणार तो पवन मोरे नाही होणार या कारखान्यात.
तुम्हाला ठामपणे गॅरंटी आहे.
पवन मोरेने 1 रुपयाही भरला नव्हता.
ठामपणे गॅरंटी आहे.
यांनी आतापर्यंत 7.5 कोटी रुपये भरले
ते बँकेचे
बँकेचे.
भरले मजुरांचे.
सगळ्यांचं देत जाईल ना, देतील ना ते बरोबर ठरल्या
चला साहेब आले.
आश्वासन देखील नाही आहे.
नाही नाही, आश्वासन आहे, आश्वासन दिले 100%
दिलं, ठरलंय ते.
अहो मग मीडियाच्या माध्यमातून तुम्ही
101% मिळणार आहे.
कामगारांचं जे युनियन मध्ये जे ठरलं होतं ना काय द्यायचं त्याप्रमाणे ते देणार आहेत.
हो, ते देणार आहे आम्ही, बस.
आणि कामगार 100% तुमच्या पाठीशी राहणार आहे.
आमच्या पाठीशी नाही करावं
नाही नाही, जे कारखाना चालू करतात त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
नाही, कारखान्याच्या वाटे.
मंडळी.
मध्ये कोणी गडबड सुद्धा करू शकणार नाही.
असं पण हे होतं ना, मी काय म्हणतो, आता कारखाना चालूच झाला नसता तर सगळ्यांचं काय कोणाला काहीच
थोड
काय नाही नाही, लोकांची सुद्धा इच्छा आहे.
भेटलं नसतं. इथं मजुराअभावी शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम फायदेशीरच आहे कारखाना चालू होतोय तर.
तालुक्याचा फायदा आहे ना,
मग तालुक्याचाच आहे
एक आपण
शेतकऱ्यांचा तर आहे ना.
ना.
जे येणारे पुढारी आहेत आपण त्यांच्या मुलाखती घेणार आहोत, त्यांच्या बाईट्स देखील घेणार आहोत.
हा, चालेल चालेल.
पण ज्यांनी कारखाना सुरू केला, जे गायकवाड साहेब आपल्याशी बोलत होते, आपण त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर आपले माजी सभापती, माजी सरपंच आपल्या भांडणे गावाचे, त्यांच्याशी देखील चर्चा केली. जे अद्याप आपले सरपंच आहेत, आजी सरपंच अजय भाऊ सोनवणे यांच्याशी देखील चर्चा केली. त्यांच्याकडून शेतकऱ्यांना जे आश्वासित करायला पाहिजे, त्यांचा जो पैसा आहे तो दिला पाहिजे आणि जे मजूर होते ज्यांचं जे घेणं बाकी आहे त्याच्यात ते किती काय मदत करताय, किती त्यांना रक्कम देत आहेत, हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तोपर्यंत पाहत राहा. जो आपण जो मुद्दा उचलला होता, आणि ज्या पार्श्वभूमीवर आपण बोललो होतो की जी घरं पाडणी जाणार आहेत आणि ह्या लोकांना बेघर करण्यात आलं, त्या विषयावर एक आपल्या साक्रीचे लोकनियुक्त सरपंच आजूदादा यांनी रात्री मुलाखत घेतली किंवा एक बैठक घेतली आणि त्यांनी लोकांना समजून सांगितलं की तुमची घरं पडणार आहेत की नाही पडणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत धनंजय अहिरावत, आपण त्यांना विचारूया. सरजी, आपल्याला काय वाटतं की याच्यावर काय सांगाल?
पंधरा कान विक्रीच्याबद्दल सध्या जी प्रक्रिया चालू आहे याच्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून हा कारखाना बंद होता, परंतु आता कारखाना विक्रीची प्रक्रिया अतिशय युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे आणि हा कारखाना सुरू व्हावा हे तमाम
आज त्याचं भूमिपूजन
तालुक्यातील जनतेची इच्छा आहे. आज तुम्ही जे म्हणतायत भूमिपूजन आहे, हे कुठल्याही प्रकारचं भूमिपूजन नाही आहे. तुमच्या कार्यक्रम पत्रिकेवर जे म्हटलेलं आहे कारखाना आज हस्तांतर करण्यात येईल, याला जे बँकेचा या कारखान्यावर ताबा आहे त्या बँकेकडनं असं कुठलंही अधिकृतरित्या पत्र नाही आहे की बुवा आम्ही हा कारखाना हस्तांतर करतोय किंवा ताबा देतोय. हे सर्व राजकारणाचा भाग डोळ्यासमोर ठेवून अशा अफवा पसरल्या जात आहेत. फक्त जे आता घेणारे कोणी आहेत गायकवाड साहेब म्हणून, त्यांनी आत्तापर्यंत फक्त 7 कोटी रुपये भरलेले आहेत.
ते देखील हजर आहे.
ते पण हजर आहेत. त्यांनी फक्त आत्तापर्यंत 7 कोटी रुपये भरलेले आहेत. ह्या व्यवहार जो आहे 7.5 कोटी भरलेले आहेत.
7.5 कोटी.
हा व्यवहार पूर्ण 29 कोटीमध्ये झालेला आहे आणि 29 कोटी भरायला त्यांची उद्याची मुदत आहे, बरोबर. तर उद्या जेव्हा ते पूर्ण प्रक्रिया होईल,
मजुरांचा मोबदला काही एक मिळालेला नाही असं पण
हां, तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे, आमचं घेण्याताशी पण वाद नाही, आमदारताईंशी पण वाद नाही, आमचा कोणाशीही वाद नाही. आमच्या बापदादांनी इथे कामं केली आहेत 50-50 वर्ष आणि त्यांचे 14.5 कोटी रुपये थकीत पगार आहे, तो रेकॉर्डवर आहे, तो टेंडरवर पण प्रकाशित झालेला आहे. आमचं जी म्हणणं आहे की बुवा जे 29 कोटी बँकेला भरणा करायचा आहे त्या 29 कोटीतनं जे 14.5 कोटी आहेत आमचे द्यावे.
त्यापैकी तुळशीराम गावित म्हटलं की 21 कोटी आपण मजुरांची भरणा केलेला आहे आणि 7.5 कोटी रुपये आपण बँकेला भरणा केला. त्या संदर्भात
नाही, मजुरांचा भरणा वगैरे कुठेही काही केलेला नाही आहे. फक्त 7.5 कोटी जे आहेत ते त्यांनी बँकेला भरणा केले आहेत. अजूनपर्यंत अधिकृतरित्या असं कुठेही बाहेर नाही आहे की यांनी पूर्ण. बरं, माझा तर ऑब्जेक्शन याच विषयावर आहे, कारखाना विक्रीचे अजून कुठेही अधिकृत कागद नाही आहे मुळात, बरोबर. त्यांनी हा शेतकरी मेळावा आयोजित केला आहे. शेतकरी मेळावा आयोजित करताना त्यांना अधिकार आहे शेतकरी मेळावा घेण्याचा, परंतु कारखाना लिलावाची प्रक्रिया पूर्ण झाली असं कुठेही कागदोपत्री नाही. तुम्ही आता बँकेचे अधिकारी जर आले तर तुम्ही विचारू शकता बँकेला, त्यांना म्हणा आता जेव्हा तुम्ही आमची बाईट घेतली तशी समोरच्यांची बाईट घेणार, हस्तांतरण पत्र जे आहे ते दाखवा, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
जी स्थानिक मंडळी आहे त्यांचे जे आज रहिवासी आहेत, आता जे आमच्या ऐकण्यात आलं की तुमच्या पत्रकार परिषदेत तुम्ही जे बोलले की ह्या घरांचं एक भूमी म्हणजे भूमिगत होणार आहे आणि ही जी घरं आहेत ही अधिकाऱ्यांना राहण्यासाठी म्हणजे यांना आता अजून काही म्हणजे अधिकृत नोटीस नाही आली.
बरोबर. ॲक्च्युअल मुद्दा असा आहे, मूळ अजून कारखान्याचीच विक्री प्रक्रिया कुठेही परिपूर्ण झालेली नाही आहे. जर असा काही प्रयत्न झाला की कर्मचारी आमचे जे कोणी इथे नागरिक राहतात, हे सगळे कर्मचारी वर्ग आहे, या कर्मचाऱ्यांना जर इथून हटवण्याचा प्रयत्न केला गेला तर यांना पहिले आमच्या छतावरनं जावं लागेल. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही कर्मचाऱ्याला इथून बेघर होऊ देणार नाही. त्याच्याकरता कुठले आंदोलन करावं लागेल, त्याच्या संवैधानिक मार्गाने जावं लागेल, ज्या काही आम्हाला प्रक्रिया कराव्या लागतील ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि या लोकांना एकालाही इथून बेघर होऊ देणार नाही.
तुमची शेवटी मागणी काय असेल?
माझी मागणी एकच आहे की आमच्या कर्मचाऱ्यांचे 14.5 कोटी रुपये जे घेणे आहेत, थकीत पगार आहे जो आमचा रेकॉर्डवर आहे, ऑडिटनुसार आहे, जे बँकेकडे पण त्यांचं म्हणणं आहे की यांचं घेणं आहे, त्या 29 कोटीपैकी 14.5 कोटी रुपये आमचे बँकेने द्यावे. बँकेने म्हणजे ज्या विक्रीच्या पैशात नाही येतील. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा असा राहील की आमच्या कुठल्याही नागरिकाला इथून बेघर करण्यात येऊ नये. हे दोन मुद्दे आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि कर्मचाऱ्यांना बेघर करण्यात येऊ नये, या दोन मुद्द्यावर आमची लढाई चालू आहे.
तुम्ही जे म्हणताय की नागरिकांना बेघर करण्यात यावं, ते अधिकृत नाही आहेत हे तुम्ही मान्य करा, पण त्यांच्यासाठी व्यवस्था करण्यात यावी असे तुम्ही?
नाही, व्यवस्थेचा प्रश्नच येत नाही. आम्ही आहे त्या ॲक्च्युअल बघा, ही जी वसाहत आहे ही काही 2-3 प्रकारात विभागलेली आहे. आता आपण जिथे उभे आहोत ही गावठाणच्या जागेवर वसाहत आहे, जी 175 एकरमध्ये हा भाग येतो, मोडतो.
पण ते त्यांच्या नावे नाही ना साहेबजी, जे राहत आहे त्यांचे.
कोणाच्या नावे नाही? तुम्हाला सांगतो, आता परवाच 4 दिवसापूर्वी चंद्रकिरण बावनकुळे साहेब जे आहेत महसूल मंत्री, त्यांनी असा एक कायदा केला, जे लोक ज्या ठिकाणी गावठाणच्या जमिनीवर राहत असतील, जे 25 वर्षापासून जास्तीच्या कालावधीसाठी राहत असतील
त्याच्यात एक तरतूद आहे साहेब. तुम्ही जे म्हणताय 50 वर्षापासून राहत आहे गावठाण, हे गावठाण हे परिपूर्ण गावठाणच आहे, बरोबर? ही जी घरं आली आहे ही कारखान्याच्या नावे आली आहे, बरोबर? हे तर मान्य करा.
बरोबर.
मग ही यांच्या नावे कसे होते?
इथं मग आमचं घेणं आहे ना, मी तेच म्हणतो, आमचे 14.5 कोटी रुपये कुठे कारखान्याकडे घेणं आहे ना मग, बरोबर आहे.
तुमचं घेणं तिकडे आहे ना, कारखान्यावर घरांचा विषय चालला,
घरांच्या विषयात असं आहे की बुवा आम्ही इथे हा कारखाना आम्ही राहिलो म्हणून हा कारखाना सांभाळला गेला, आमचे हे सगळे नागरिक राहिले म्हणून कारखाना सांभाळला गेला इथून. त्याच्यामुळे ही जी तुम्हाला चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्र्यांची जी हे सांगितलं मी आता कायदा केला, त्या कायद्यात आम्ही बसतो आहोत की बुवा 25 वर्षापेक्षा जास्त कालावधी जिथे राहतात ते रेग्युलराईज करण्यात यावं. मी तर म्हणतो नुसतं तात्पुरतं नाही, तर मी तर म्हणतो सातबाऱ्याचे उतारे यांच्या नावे झाले पाहिजे, ही माझी मागणी राहील.
गावठाण गावठाण.
कारण तसा कायदा आता GR 8 दिवसापूर्वीच झालेला आहे.
मग तुम्ही आज जे उद्घाटन होत आहे तो मुद्दा तुम्ही मांडणार आहे?
हां, नाही, आज आम्ही असं आहे, मला काल PI साहेब, DYSP साहेबांनी पण बोलवलं होतं की तुम्ही काही आंदोलन वगैरे करणार आहेत का. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की आज आम्ही कुठल्याही मागणी मांडणार नाही आहेत, कारण त्यांची मुदत अजून संपलेली नाही आहे.
आंदोलन नाही, तुमचं बोलणं होणार,
प्रक्रिया पूर्ण करण्याची 10 ऑक्टोबरची जी मुदत आहे त्यांना उद्यापर्यंत मुदत आहे. आम्हाला जे ऐकायला मिळतं आहे ते असं ऐकायला मिळतं आहे की ते अजून 2 महिन्यात 60 दिवसाचं एक्सटेन्शन मागणार आहेत. जोपर्यंत त्यांची पूर्ण मुदत आहे, जोपर्यंत ते काही कार्यवाही करत नाही, आमच्या लोकांना नोटीस वगैरे देत नाही, तोपर्यंत आम्ही शांत राहू. जेव्हा त्यांनी कार्यवाही केली की आम्ही लगेच त्या याला तयार राहू. दुसरा अजून महत्त्वाचा मुद्दा एक राहिला सांगायचा तुम्हाला की कारखाना चालू आहे, तमाम जनतेची जरी इच्छा आहे तरी पण कारखाना ही सक्षम पार्टीद्वारे चालवला जावा. आता माझा एक आरोप आहे की बुवा सध्या जी पार्टी म्हणजे तयार झालेली आहे ही पार्टी कारखाना चालवायला तेवढी सक्षम नाही आहे, कारण तेथील कर्मचाऱ्यांचं जे आता सध्या कारखाना रन करतायत, रावळगाव सहकारी साखर कारखाना त्यांनी विकत घेतलेला आहे, तर तो कारखाना त्या तिथल्या कर्मचाऱ्यांचे 4 महिन्याचे पगार थकीत आहेत. मागच्या वर्षी तालुक्यातला जो ऊस तिथे गेलेला आहे त्या ऊसाचं शेवटचं जे 151 रुपयाप्रमाणे प्रति टनचं पेमेंट आहे ते पेमेंट आजही थकीत आहे. या सगळ्या गोष्टींचं त्यांच्या क्लिपमध्ये त्यांनी तुम्ही त्यांची बाईट घेणार, या सगळ्या प्रश्न त्यांना विचारा आणि त्यांचं उत्तर द्या.
त्यांचं मूल्यमापन करावं.
माझे जे आरोप असतील हे त्यांनी म्हणजे स्पष्ट करावे या माझ्या सगळ्या.
स्पष्ट करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो कारखाना घेतला आहे याचा हस्तांतरण पत्र त्यांनी आज दाखवावं, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे.
ऊसाचं बिल किती बोलले तुम्ही?
150 रुपये प्रति टन प्रमाणे त्यांचं ॲक्च्युअल 151 रुपये प्रमाणे मागच्या वर्षाचं पूर्ण 1,14,000 मेट्रिक टन मागच्या वर्षी गाळप झालेलं आहे.
किती वर्षाचं? एक वर्षाचं. आणि वर्करचं पेमेंट?
वर्करचं पेमेंट 4 महिन्याचं बाकी होतं, ते गेल्या 4 दिवसापासून ते लोक संपाला बसले होते कर्मचारी साईटवर तिथल्या रावळगावच्या. तर आता परवा साहेबांनी काहीतरी 1 महिन्याचं पेमेंट केलं आणि तो संप मोडलेला आहे. म्हणून अशा अक्षम पार्टीला देण्यापेक्षा जी दुसरी कोणी विठाई शुगर मिल म्हणून ऐकण्यात येते किंवा अजून कोणी पार्टी असेल, कारखाना चाललाच पाहिजे, पण तो सक्षमरित्या चालला पाहिजे. नुसता झाकून ठेवण्यापुरता, प्रपोगंड करण्यापुरता कारखाना चालू करण्याचं नाटक करू नये. कारखाना आहे तिथं चालू झाला पाहिजे, जेणेकरून तालुक्यातील लोकांना काम मिळेल.
ते राजकारण करू नये.
आणि ऊस पण, ऊस जो आहे तालुक्यातला ऊस इथल्या इथेच गाळप व्हायला पाहिजे. नुसता गाळप होऊन महत्त्व नाही, तर त्या ऊस
ऊसाचा एक विषय घेतला, एक शेतकरी आहे आपल्याकडे सध्या तर ऊस लागवड नाहीच आहे, हे तर तुम्ही मान्य करा, म्हणजे कमी कमी प्रमाणात.
नाही, ऊस लागवड नाही म्हणजे साक्री तालुक्यामध्ये आज पण 2000 हेक्टरवर ऊस लागवड आहे.
पण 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 जे शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्याला एक बेणं दिलं पाहिजे, त्यांना पैसा दिला पाहिजे.
ते कुठलीच प्रक्रिया नाही. मी तुम्हाला याच्यावर माझं स्पष्टीकरण असं देतो, तो जे आत्ता सध्या कारखाना रन करतायत रावळगावचा, ज्याचा आता बाकीच्या लोकांचं दसऱ्यानंतर बॉयलर प्रतिपूजन होतं, ते त्यांचं अजून ते पण नाही. आणि ज्या टोळ्या वगैरे बांधल्या जातात किंवा लेबर कॉन्ट्रॅक्टला जे पेमेंट ॲडव्हान्स द्यावं लागतं ते पण कुठेही अजून दिलेलं नाही. म्हणजे हे सगळं शंकेच्या गोत्यात अडकलेलं आहे. तुमच्याकडे तोच कारखाना रन होत नाही तर तुम्ही इथे कुठे काय करणार आहेत बुवा असं. याच्यामुळे ही सगळी जी प्रक्रिया चालू आहे ही म्हणजे फारच सगळ्या शंकास्पद प्रक्रिया आहे. आणि त्याच्यामुळे याचं पारदर्शक रीतीने सगळं कारभार चालावा आणि आमच्या ज्या 2-3 मागण्या तुम्हाला मांडल्या त्या पूर्ण व्हाव्या आणि हा कारखाना आहे तिथं चालू व्हावा, इथला ऊस कुठे पळवण्यात येऊ नये, माझी मागणी राहील.
मंडळी, थोडक्यात आपण ज्यांनी जे धनंजयजी आयराव होते त्यांनी जो मागच्या वेळेस पवनजी मोरे त्यांनी तो वसा घेतला होता, पण दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आणि हेच यांनी जी सुरुवात केली होती, पण त्याच्यानंतर कालांतराने तो मंजुळाताई गावी त्यांनी विडा उचलला.
मोरे.
पण यांचा आरोप असा आहे की तुम्ही जे करताय की तुम्ही आज आत्तापर्यंत आज तुम्ही उद्घाटन करताय, त्याला ऊस कुठून येणार आहे? त्याच्यासाठी तुम्ही बेणं दिलं का? तुम्ही शेतकऱ्याला काही ॲडव्हान्स पेमेंट केलं का? आणि फक्त उद्घाटन करून त्याचं राजकारण करू नका, असं त्यांचं थोडक्यात म्हणणं आहे.
आणि हस्तांतरण पत्र, आमचं जे हस्तांतरण पत्र कारखाना त्यांना विक्री झाला आहे याच्याबद्दल त्यांनी जे निमंत्रण पत्रिकेवर डिटेल दिलेलं आहे, हस्तांतरण करण्याचा आज सोहळा आहे, तर हस्तांतरण कोणाच्या हस्ते होते किंवा ते पत्र जे देतं बँक एक पत्र देतं की हा कारखाना आम्ही तुम्हाला हँडओव्हर करतोय, हे पत्र
ते तर ते निश्चित झालं दादासाहेब भुसे यांच्या.
काय ते फक्त प्रपोगंडा आहे. आता तुम्ही पण आहेत, आम्ही पण आहेत, 2-4 तासात कार्यक्रम चालूच होणार आहे. तुम्ही तिथं मांडा ना त्यांना, तुम्ही एक वृत्तपत्राचे प्रतिनिधी किंवा चॅनलचे प्रतिनिधी म्हणून विचारा, हस्तांतरण पत्र ज्या कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, म्हणजे हा शेतकरी मेळावा इथंपर्यंत आम्हाला काही दुमत नाही आहे, परंतु जे हस्तांतरण पत्र होणार आहे ते हस्तांतरण पत्र आम्हाला दाखवा तुम्ही, ते असेल तर आम्हाला काही पुढची प्रक्रियेला विरोध नाही.
एक थोडक्यात त्यांचा एक आरोप आहे की एक हस्तांतरण पत्र म्हणजे अधिकृत माहिती किंवा अधिकृत पत्र आपल्या मराठीमध्ये म्हटलं जातं. अधिकृत तुमच्याकडे पत्र असेल तर ते जनतेला दाखवा आणि तुम्ही कोणत्या प्रक्रियेने कोणत्या याच्याने तो कारखाना सुरू करतायत किंवा त्याला अटी शर्ती काही असतील त्याही जनतेला तुम्ही ओपन करा, जनतेला त्यांच्या सामोरे जा, जनतेशी चर्चा करा.
बरोबर, सगळं दाखवा.
आपण तो कार्यक्रम तो आता 2-3 तासात तो सुरू होणारच आहे. आपण त्यांना देखील विचारू. दादासाहेब भुसे आहेत, जयकुमारजी रावल आहेत, आपल्या तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार मंजुळाताई गावित आहेत, त्याच्यानंतर तुळशीराम गावित आहेत. आपण त्यांना देखील विचारूया की जे स्थानिक लोकांचे आरोप आहेत आणि त्यांना तुम्ही स्पष्टपणे उत्तर देणार आहात का, तरच तुमच्या कारखान्याला चालना मिळेल. बाकीचं मग जी जनता ठरवेल ते होणारच आहे. कारखाना त्या संदर्भात मोठा आक्षेप आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आपले भांडणे गावाचे लोकनियुक्त सरपंच आपल्यासोबत आहेत अजयजी सोनवणे, यांच्याशी आपण बोलूया. सर, जे आरोप झाले आमच्या पहिल्या बातमीने जे फ्लॅश झालं आणि त्याच्यानंतर तुमच्यावर जे आरोप होत आहेत त्या संदर्भात
खाली घे, खाली घे, माईक खाली घे,
पहिला मुद्दा, आज पांझराकान आपल्याला ज्या अवस्थेत दिसतो आहे तो इथल्या स्थानिक कर्मचाऱ्यांच्या भरोशावरच आपल्याला आज इथंपर्यंत दिसत आहे.
खाली माईक घे, माईक खाली घे,
आणि दुसरी गोष्ट, काल काही बातमी पाहिली मी आणि त्या बातमीमध्ये पहिले लोकांना असं सांगितलं गेलं की तुमचे घरं JCBने पडतील, तुम्हाला इथून काढतील आणि इथून
माईक खाली घे, माईक.
म्हणजे थोडक्यात मिसगाईड केलं.
तुम्हाला मिसगाईड करून त्यांना चुकीच्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोचल्या. आणि काल त्या विषयावर मी सविस्तर पूर्ण कारखान्याच्या वसाहतीची मीटिंग केली आणि त्यांचे जे जे मागण्या होत्या त्या त्या मागण्यावर आपण मार्ग काढून ते सर्व लोक आज आनंदात सर्व या कार्यक्रमात उपस्थित राहून
आजचा जो त्यांनी मुद्दा उचलला आहे की मजुरांना अजून अद्याप एकही रुपया मिळाला नाही.
प्रथमतः मित्रांनो, कोणता बी उद्योजक असो, 25 वर्षापासून हा कारखाना बंद आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी नाबू आयराव छत्रालयामध्ये 2 वर्षापूर्वी मीटिंग केली होती आणि त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं होतं की पहिले आपण कारखान्यातनं दूर काढा व सर्व कर्मचाऱ्यांचे पैसे दूर निघाल्यानंतर ते, असं त्यांनी सांगितलं होतं. पण मात्र गायकवाड साहेबांनी यांनी शब्द दिला आहे, कर्मचाऱ्यांना आपण पैसे देणार आहोत, एवढं 100% मी माझ्याकडनं आश्वासित करतो.
परत दुसरा जो मुद्दा आहे की या कारखान्याचं राजकारण केलं जातं.
राजकारण करणारे राजकारण करतील, 100% आहे.
तुमच्यावर आरोप, एक ताईंवर आरोप.
माझ्यावर आरोप राहतीलच, कारण की जे 25 वर्षात कोणी केलं नाही ते मंजुळाताई गावीत असतील, माझ्या माध्यमातून असतील, आता ते करता आहोत. एवढी मोठी तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतकरींचा, तो चालू होतोय तर काही पुढाऱ्यांना खुदबुद होईल, साहजिक आहे. ते उत्तर विचारायसारखं नाही आहे, पण 100% बऱ्याच पुढाऱ्यांना खुदबुद होईल. ते कोणाच्या डोक्यावर बंदूक ठेवून कुठं गोळी चालवतील हे सांगता येत नाही, म्हणून त्यांचं काम ते करत राहतील. पण त्यांना मात्र निश्चित सांगतो, या कारखान्याच्या दूर निघाल्यानंतर त्यांचं तोंड 100% त्या धुराने काळा करू, एवढं निश्चित सांगतो.
मंडळी, आपण थोडक्यात एक म्हणूया की आपल्यासोबत जे लोकनियुक्त सरपंच अजयदादा सोनवणे यांच्याशी चर्चा करत असताना आपण काल 2 दिवसापासून या कारखान्याचा फॉलोअप घेतोय, त्या विषयावर आपण बोलतोय. आपल्यासोबत विशालजी देसले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सरजी, तुमच्यासोबत एक प्रश्न आहे की धनंजय रावांनी तुम्ही पत्रकार परिषद पाहिली असेल किंवा बातम्या देखील आमच्या ज्या असतील त्याही पाहिल्या असतील, त्यावर तुम्ही काय सांगाल?
माईक खाली, माईक खाली घे, माईक खाली घे, माईक खाली घे,
आरोप करणारे आरोप करतील, आम्ही या ठिकाणी आरोपांना उत्तर न देता कामातून उत्तर देणारे कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी राज्य शासनामार्फत साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित यांनी अनेक वर्षापासून जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला आता यश आलेलं आहे. तालुक्यातील
ते तर पूर्ण तालुक्याला दिसते.
शेतकऱ्यांना हा कारखाना सुरू होताना पाहायचा आहे.
खाली कर संजू, माईक खाली घे,
राजकारण करणारे राजकारण करतील, परंतु आरोपांना उत्तर न देता आम्ही कामातूनच हा कारखाना कसा सुरू होईल याच्यासाठी जबाबदारीने या ठिकाणी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल साहेब या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या हस्ते आज हस्तांतरण माननीय बबनराव गायकवाड साहेब यांना ते हस्तांतरण करून या ठिकाणी कामाला सुरुवात होईल. येत्या वर्षभरात हा कारखाना सुरू होईल असं या ठिकाणी सर्वांना अपेक्षा आहे.
एक मुद्दा होता विशालजी आपल्याला की एक वर्षात तुम्ही कारखाना सुरू करायचं म्हणतायत हे मान्य आहे, पण जो शेतकऱ्यांना त्यांना काहीतरी एक बियाणं दिलं जातं किंवा बेणं म्हणतो आपण आपल्या भाषेत, ते बेणं दिलं जातं किंवा शेतकऱ्यांना ॲडव्हान्स पेमेंट केलं जातं, ते अद्याप नाही.
देणं चालू.
माईक खाली, माईक खाली घे.
आत्ता या ठिकाणी अनेक प्रकारचे आपण बघू शकतात, या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना नवीन नवीन या ठिकाणी बियाणं, खते उपलब्ध करण्याचं काम या ठिकाणी गायकवाड साहेबांच्या मार्फत होणार आहे. आणि बियाणं जे ॲडव्हान्समध्ये देणं तेच देखील ते येत्या काळात सुरू करणार आहेत.
नाही, ऊस तर एक दिवसात निघत नाही, ऊस त्याला 12, 14, 15 महिने लागतात. त्याला आत्ता नेमकी तुम्ही काय सुविधा
आता तेच आजच्या कार्यक्रमामध्ये गायकवाड साहेब सर्व स्पष्टीकरण करणार आहेत.
म्हणजे ती घोषणा होणार बा.
आजच्या कार्यक्रमात घोषणा होईल आणि येत्या काळात बियाणं देखील शेतकऱ्यांना देणं चालू केलेलं आहे असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
देणं चालू केलं.
मंडळी, आपल्यासोबत अजयजी सोनवणे आणि विशालजी देसले आपल्याशी बोलले आणि आगामी काळात शेतकऱ्यांना आपण ज्या 2 दिवसापासून बातम्या आपण लोकांना दाखवतोय कारखान्यासंदर्भात, ते शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, त्यांना बेणं आणि त्यांना काय असेल नसेल तो ॲडव्हान्स देखील मिळणार आहे.